सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं बचत गटातील महिलांसाठी तिरंगा राखी बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं बचत गटातील महिलांसाठी हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगानं तसंच रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून तिरंगा राखी बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. महानगरपालिका सभागृहात पार पडलेल्या या कार्यशाळेत शहरातील तीसपेक्षा जास्त बचत गटांमधील सुमारे पंचाहत्तर महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी बचत गटातील सक्रिय सदस्यांनी उपस्थित महिलांना तिरंगा राखी बनवण्याचं प्रत्यक्ष प्रशिक्षण दिलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी उपस्थित असलेल्या बचत गटांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व समुदाय संघटक नीता गवळी, सुनीता कोरे, ज्योती शिरकुल, ज्योती चौगुले, आशिया शेख, तबस्सुम बडेघर, वालचंद महाविद्यालय समाजकार्य विभागातील विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन शीला वाघमारे यांनी तर आभार प्रदर्शन गणेश हजारे यांनी केलं.